नमस्कार मित्रांनो, एका अतिशय महत्त्वाच्या खेळाबद्दल खेळाबद्दल तुम्हाला माहिती द्यायची होती. बेसिकली करिअरच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर येत्या काही पाच दहा वर्षामध्ये जी काही महत्त्वाच्या इंडस्ट्रीज सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन करणार आहेत त्याच्यामध्ये स्पोर्ट्स, एंटरटेनमेंट म्हणजे मीडिया, फूड आणि फार्मास्युटिकल या सगळ्यात महत्त्वाच्या ठरणार आहेत असा एक अंदाज आहे. ज्या काही बारा मेजर इंडस्ट्री आहेत त्यामध्ये लॉ असेल, ॲडव्हर्टिजमेंट असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, सिव्हिल असेल, या सगळ्या फूड प्रोसेसिंग असेल, या सगळ्या व्यतिरिक्त स्पोर्ट्स हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट ठरणार आहे. विशेषतः भारत ज्या स्टेजमध्ये आहे ग्रोथच्या, त्याच्यामध्ये आपल्याकडे खेळाला जास्त महत्त्व दिलं जात नाही, कारण तो टाइमपास आहे असा बऱ्यापैकी सर्वांचा समज आहे किंवा अंदाज आहे. परंतु अलीकडच्या काही काळामध्ये आपण क्रिकेटने ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये मुळं रोवलेली आहेत मागच्या वीस तीस वर्षामध्ये, विशेषतः तेंडुलकर नंतर, कपिल देवच्या एटी थ्री नंतर आणि नंतर तेंडुलकर आल्यानंतर, त्याचप्रमाणे बाकीच्या काही खेळांमध्ये पण हळूहळू प्रगती होताना दिसते. पण ते इंडिव्हिज्युअल स्पार्क्स आहेत. बेसिकली सांगायचा मुद्दा असा होता की एखाद्या खेळा खेळाडूमुळे एखादा खेळ नावालौकिक नावलौकिक कमावतो असा प्रकार झालाय. परंतु हा जो एक बुद्धिबळ हा एक खेळ आहे जो भारतीय ओरिजिनली भारतीय असला तरी पण आपल्याकडे शतकानुशतकं दुर्लक्ष झालं असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये मात्र एक अतिशय महत्त्वाचा बदल घडताना दिसतोय आपल्याला गेल्या वीस तीस वर्षामध्ये, विशेषतः विश्वनाथन आनंद यांनी ग्रँडमास्टर हे पदवी मिळाल्यानंतर, म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये. त्यानंतर मात्र गेल्या गेल्या वीस वर्षामध्ये ज्या प्रकारे झपाट्याने बदल घडला आहे बुद्धिबळामध्ये आणि आपल्या जागतिक जे आपला परफॉर्मन्स आहे त्याच्यामध्ये तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. त्यामुळे जर आपण या बुद्धिबळ या खेळाकडे पाहिलं तर आत्ता भारतामध्ये जे एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ग्रँडमास्टर्स आहेत, ग्रँडमास्टर ही बुद्धिबळातली पदवी आहे, तुम्हाला माहिती आहे, फिडे देते ते, तर त्याच्यापैकी एकतीस हे चेन्नईमधले आहेत. सांगायचा मुद्दा असा की चेन्नई हे एक बुद्धिबळाचा सेंटर पॉईंट किंवा ग्रॅव्हिटेशनल पॉईंट झालेला आहे भारतीय बुद्धिबळाचा. आणि त्याचे जे विद्यार्थी आहेत, प्रज्ञानंद असेल किंवा गुकेश असेल किंवा त्याची प्रज्ञानंदची बहीण असेल, ही जी मंडळी आहेत त्यांनी जगावर थोडक्यात राज्य करायला सुरुवात केली असे म्हणता येईल. कारण या कमी कमी वयामध्ये म्हणजे अठरा, वीस, बावीस या वयामध्ये ज्या प्रकारे ते परफॉर्म करतायत त्याचा शंभर टक्के फायदा नवीन येणाऱ्या जनरेशनला पण मिळेल, याच्याबद्दल काही मनामध्ये अजिबात शंका असण्याचे कारण नाही. आणि हे सांगण्याचा मुद्दा असा की ही जी जनरेशन आहे विश्वनाथन आनंदकडे बघून मोठी झालेली आणि त्याला आपला गुरु किंवा आयडॉल मानणारी, त्यांनी त्यांची त्यांना बघून ही पिढी निर्माण झाली, प्रज्ञानंद असेल किंवा गुकेश असेल. आणि सांगायचा महत्त्वाचा मुद्दा, गुकेश आणि प्रज्ञानंदकडे बघून चेन्नईमध्ये सध्याची चळवळ उभी राहते chess ची, बुद्धिबळाची, ती अतिशय नावा वाखण्यासारखी आहे. कारण वेलम्मल स्कूल वगैरे या ज्या संस्था आहेत त्यांच्याकडे बारा स्वतःच्या शाळा आहेत, त्याच्यामुळे त्यांनी बुद्धिबळावर विशेष करून महत्त्व दिलेलं आहे, फोकस केलेला आहे. म्हणजे शालेय शिक्षणाव्यतिरिक्त या बुद्धिबळाच्या खेळाडूंना अगदी वयाच्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वर्षापासून त्यांनी ट्रेनिंग करायला द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि मग जे याच्यामध्ये त्यांचे जे मेन कोच आहेत सुबय्या, त्यांचे जे कोच आहेत सुबय्या, त्यांच्या म्हणण्यानुसार चार गोष्टी महत्त्वाच्या ठरतात बुद्धिबळाच्या खेळमध्ये खेळामध्ये. पहिला म्हणजे प्लेअर, खेळाडू असला पाहिजे. नंतर कोचिंग, कोच असला पाहिजे. थर्ड पॅरेंट्स, त्या खेळाडूला त्याचं वय ऑब्व्हियसली कमी असल्यामुळे सपोर्ट करणारे पॅरेंट्स, पालक पाहिजेत. आणि फायनान्स, पैसा. आता या खेळामध्ये स्पोर्ट्स इंडस्ट्री जरी आपण म्हणतोय की खूप मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट जनरेशन किंवा करिअरमध्ये ग्रोथ प्रॉस्पेक्ट्स असलेले आहे, तरी पण या बुद्धिबळ बुद्धिबळाच्या खेळाचा दोन त्याच्यामध्ये थ्रेशोल्ड आहेत. एक तर थ्रेशोल्ड खूप हाय आहे तो बौद्धिक क्षमतेचा, म्हणजे कोणीही बुद्धिबळ खेळू शकत नाही. एक एका लिमिटेड बौद्धिक क्षमता, अनालिटिकल कॅपॅसिटी असल्याशिवाय तुम्ही बुद्धिबळ खेळ खेळू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये फायनान्स इन्क्लुजन, फायनान्शियल स्टॅबिलिटी, आर्थिक जो थ्रेशोल्ड आहे तो कमी आहे सुरुवातीला. एंट्री करण्यासाठी, बुद्धिबळ या खेळामध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला फक्त चेस बोर्ड लागतो, त्याच्या व्यतिरिक्त काही इन्व्हेस्टमेंट नाही आहे. परंतु जसे तुम्ही बुद्धिबळामध्ये प्रावीण्य मिळवता आणि मग वेगवेगळ्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळ स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेऊ लागता, तेव्हा मध्ये travel, travels, logistics, food, accommodation या सगळ्या गोष्टींचा जो फायनान्स आहे त्याचा दबाव या नवीन जे आत्ता गुकेश किंवा प्रज्ञानंद आहेत त्यांच्या फॅमिलीवर पडताना दिसतोय. त्यामुळे चार महत्त्वाच्या गोष्टीवर चेन्नईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम चाललंय. एकतर खेळाडू जे आपल्याकडे भरपूर आहेत, त्यानंतर कोचेस ज्या जे आपल्याकडे लिमिटेड आहेत, त्यानंतर पालक ते त्याच्यापेक्षा लिमिटेड आहेत, कारण पालकांना फक्त आपल्या मुलांनी इंजिनियर आणि डॉक्टर व्हावं आणि कुठेतरी जॉब करावा ही आपली नॅशनल ॲम्बिशन आहे, महत्वाकांक्षा, नॅशनल राष्ट्रीय महत्वाकांक्षा ही आहे की आपल्या मुलांनी डॉक्टर किंवा इंजिनियर व्हावं आणि कुठेतरी जॉब करावा. आणि चौथे फायनान्स, ती पण लिमिटेड आहे, कारण या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि या क्षेत्रामध्ये खेळू इच्छिणाऱ्या खेळाडूंना मदत करणाऱ्या, स्पॉन्सर करणाऱ्या कंपन्या कमी आहेत. हळूहळू ही जी अवेअरनेस आहे, जाणीव समाजामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये वाढते, ते राजकीय क्षेत्रामध्ये वाढते, हे अतिशय महत्त्वाचं. विशेषतः चेन्नईचं उदाहरण देण्यासाठी तमिळ तमिळनाडूमध्ये ज्या मेन राजकीय दोन पक्ष आहेत ते दोन्ही पक्ष आपला आपले विरोध, आपले जे काही राजकीय दृष्टिकोन आहेत ते बाजूला ठेवून बुद्धिबळाला सपोर्ट करतायत, ही अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळेच भारतीय पंच्याऐंशी ग्रँडमास्टरपैकी एकतीस ग्रँडमास्टर सध्या चेन्नईमध्ये आहेत. सांगायचा मुद्दा, chess बुद्धिबळ हा ग्लोबल तुम्हाला करिअर्स घडवून देऊ शकतो, त्यासाठी बौद्धिक क्षमता पाहिजे. त्यामुळे mental threshold is very high. जर तुमच्याकडे कपॅसिटी असेल तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ शकता. आणि फायनान्शियल फायनान्शियल थ्रेशोल्ड पण सुरुवातीला लो आहे, पण नंतर तुम्हाला तुम्ही जर त्यामध्ये प्रावीण्य दाखवलं तर शंभर टक्के तुम्हाला सपोर्ट मिळू शकेल, राज राजकीय मिळू शकेल किंवा औद्योगिक मिळू शकेल स्पॉन्सर स्पॉन्सरशिपच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे बुद्धिबळाकडे आपण मोठ्या सिरियसली पाहिलं पाहिजे, कारण इनिशियल इन्व्हेस्टमेंट ऑलमोस्ट नल आहे, नील आहे. म्हणजे बुद्धिबळाचा पट सोडला तर याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि आपण जे आता ऑनलाईन आपला प्रेझेन्स आहे, स्मार्टफोनचा ॲक्सेस आहे, त्यामुळे तुम्ही ऑनलाईन गेम्स पण करू शकता, खेळू शकता, जेणेकरून त्या बुद्धिबळाच्या chess बोर्डची पण गरज बऱ्याच वेळा नाही नसते असं म्हणता येईल. पण जी ज्या प्रकारे लहान मुलं याच्यामध्ये इंटरेस्ट होत आहेत, इंटरेस्टेड इंटरेस्ट घेत आहेत, त्यामुळे जसं रशियाने आणि अमेरिकेने बुद्धिबळावर राज्य केलं, त्याप्रमाणे भारतीय राज्य करण्याची पण वेळ आली आहे असं मला वाटतं. त्यामुळे जसे डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प म्हणतात, "Let us make chess great again." Thank you.